समृद्धी महामार्गावरून अज्ञात चोरट्याने कंपाऊंडची जाळी व अँगल असा नव्वद हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेल्याची घटना डोणगाव शिवारात बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या दरम्यान घडली. या प्रकरणात तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास शिल्लेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणात गौरव वसंत एखंडे वय सत्तावीस वर्षे, राहणार नागेवाडी, जिल्हा जालना हे प्रकरणात फिर्यादी आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांनी समृद्धी महामार्गावर जाळी बसवण्याचे काम एबी एंटरप्राइजेस कंपनीकडून घेतले होते व ते कामही पूर्ण केले. मात्र अज्ञात चोरट्याने बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी व तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस दरम्यान डोणगाव शिवारातील चॅनल क्रमांक चारशे छप्पन पॉईंट नऊशे पन्नास असे चारशे सत्तावन्न पॉईंट दोनशे असे एकूण दोनशे पन्नास मीटर जाळी व त्याचे जाळीचे अँगल असे एकूण नव्वद हजार रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणात अज्ञात चोरट्याविरोधात तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास शिल्लेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकरणाचा अधिक तपास शिल्लेगाव पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार संतोष पवार हे करीत आहेत.